मतदानासाठी थेट लंडनहून SANGLIत अंकित पाटील यांनी लंडनहून येऊन बजावला मतदानाचा हक्क. मतदानाचा हक्क बजावत केलं मतदानासाठी बाहेर पडण्याचं आवाहन. उच्च शिक्षणासाठी लंडन येथे स्थित असणाऱ्या SANGLIतील अंकित विजय पाटील या नवमतदाराने थेट लंडनहून SANGLIत येत आपल्या मतदानाचा अधिकार बजावला आहे. SANGLIतील श्रीराम दयाळ माणूस हायस्कूल येथील मतदान केंद्रावर अंकित यांनी आपल्या परिवारासोबत मतदानाचा हक्क बजावला. अंकित लंडनमधील युनिव्हर्सिटी ऑफ वेल्स येथे एम एचे शिक्षण घेत असून तो सहा महिन्यांपूर्वी लंडनला शिक्षणासाठी स्थायिक झालाय. मात्र भारत देशाची लोकशाही बळकट व्हावी या उद्देशाने त्याने लंडनहून SANGLIला येत मतदानाचा अधिकार बजावला. याबरोबरच आणखीन त्याने मी लंडनहून SANGLIला मतदानासाठी आलोय तर सांगलीकरांना बाहेर पडा असं हे आणि मतदान करा असं आवाहन त्याने केलंय.
नाव अंकित विजय पाटील. अ, मी भारताच्या बाहेर राहतो, पण आपल्या अ, आज स्पेशली मी ॲक्च्युली लंडनला राहतो. आज स्पेशली मतदानासाठी मी लंडन इथं आलो आहे, कारण आपल्याला आपल्या भारताची लोकशाही वाचवायची आहे आणि त्यासाठी माझी सर्वांना एक विनंती आहे की जर मी भारताच्या बाहेर राहून इथे येऊ शकतो तर तुम्ही इथल्या इथं असून का लवकर बाहेर पडू शकत नाही? माझी सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही सहा वाजल्याची वाट पाहू नका आणि त्याच्या आधीच लव जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर येऊन आपलं मतदानाचा हक्क आपण बजावा, ही माझी सर्वांना एक विनंती आहे.
Bureau report S B N Marathi, Sangli.